तर केंद्रामध्ये आमची महायुती ही झालेली असल्याकारणानं राज्यामध्ये देखील आदरणीय आठवले साहेबांचा आदेश हा महायुतीबरोबरच असावा अशा प्रकारचा आदेश आम्हा सर्व रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही आपल्या या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये जे जे उमेदवार महायुतीचे आहेत त्या महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या बरोबर राहून आम्ही त्या उमेदवारांचा प्रचार हा महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर करत आहोत. आमचे जे पक्ष प्रवक्ते होते त्यांचे एका आदरणीय आठवले साहेबांचा दौरा आणि मेळावा आणि त्यांचा सत्कार असा कार्यक्रम खेडमध्ये घेण्यात आलेला होता आणि त्या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक लावली होती. तर त्या बैठकीमध्ये आमचे माननीय कालकथित पक्षप्रवक्ते अनंत पवार हे कालकथित झाल्याच्यानंतर ते पद रिक्त होतं आणि त्या बैठकीत कोकण प्रदेशचा मेळावा होता. त्या मेळाव्याच्या दृष्टिकोनातून ते पद भरावं अशा प्रकारची कार्यक्रमाची चर्चा झाली होती आणि म्हणून अनिल जाधवांचं नाव त्या ठिकाणी सुच सुचवण्यात आलं आणि त्यांना नुकतंच जे पद आपण दिलं होतं आम्हाला वाटलं की ते त्या पदाला न्याय देतील, परंतु नुकतीच विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि ते दुसऱ्या पक्षामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे काल, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. परंतु अनिल जाधव हे खरं त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, कारण आंबेडकरी चळवळीतील एक चांगला कार्यकर्ता, रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये काम करत असताना अनेक वेळा आमच्याबरोबर त्यांनी काम केलं. परंतु असं काही त्यांना जाणवलं की ते सांगतात की आठवले साहेबांना महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये एखादी सीट सुटली नाही आणि म्हणून ती नाराजी माझ्यामध्ये आहे आणि म्हणून मला काय ते आपल्या आमच्याबरोबर राहू शकले नाहीत. परंतु असं जरी असलं तरी आदरणीय आमचं नेतृत्व राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब हे चर्चेमध्ये होत असताना किंवा त्यांनी आपल्या बाजू महायुतीची बाजू ही मा बाजू मांडत असताना आम्हाला काय मिळावं, पक्षाला काय मिळावं ही भूमिका मांडली आणि तरी देखील आम्ही महायुतीमध्ये राज्यामध्ये ना नवीन असल्याकारणानं तशा प्रकारची आमदारकीच्या सीटा सुटल्या नसल्या तरी साहेब समाधानी आहेत. साहेबांनी अनेक मुद्दे हे त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत आणि म्हणून नेतृत्वानं तो निर्णय मान्य केला आहे. त्याच्या आमच्यासारख्या खालच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं तो विषय काहीतरी पुढा पुढे घेऊन आपण नाराजी पत्करावी हे अपेक्षित नव्हतं. आम्ही आमची निष्ठा ही आदरणीय आठवले साहेबांवरती आहे आणि अनिल जाधवांनी जो काय पक्ष जे निघून गेले असले तरी ते व्यक्तिगत गेले आहेत, कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याबरोबर आमचा गेलेला नाही. कारण आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा निष्ठावान कार्यकर्ता आहे. आजपर्यंत काय मिळेल काय मिळू नये अशी अपेक्षा न ठेवता आंबेडकरी चळवळ ही वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न क करत आलेला आहे आणि म्हणून त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांचे व्यक्तिगत काय स्वार्थ आहे काय आहे तो त्यांचा त्यांना माहिती असेल आणि म्हणून ते आमच्यातून निघून गेला तर त्याचा परिणाम हा रिपब्लिकन पक्षावरती काही होणार नाही.